नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. स्वामी पुण्यतिथीनिमित्त वीस ते सव्वीस एप्रिल सप्ताहात गुरुचरित्र पारायण कसं करावं, अटी नियम कोणत्या ते सांगते. नियम अगदी साधे सोपे आहेत. गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला गेला आहे. पारायण तुम्ही घरी करू शकता किंवा केंद्रात जाऊन पारायण केलं तरीही चालतं. नियम अटी: कांदा लसूण वर्ज्य करावं, मनाने आणि शरीराने सात्विक असावं, ब्रह्मचर्याचं पालन करावं. पारायणाच्या दिवशी एक गाय आणि तीन कुत्रे यांना गव्हाच्या पिठाची चानकी खाऊ घालावी. पूर्वेला किंवा उत्तरेला तोंड करून वाचन करावं. गुरुचरित्र ग्रंथ एकाच ठिकाणी ठेवावा, सारखा ग्रंथ हलवू नये. तुम्ही साध्या पद्धतीने मांडणी पण करू शकता. वाचन करताना काळ्या रंगाचं वस्त्र परिधान करू नये. वाचन झाल्यानंतर ग्रंथ काळा रंग सोडून इतर कोणत्याही रंगाच्या ब्लाऊज पीसमध्ये झाकून ठेवावा. घरात पारायण करत असाल तर सकाळ संध्याकाळ स्वामी महाराज, दत्त महाराजांची आरती करावी. तुम्ही जे खाणार असाल त्याचा नैवेद्य दाखवावा. काय खावं काय खाऊ नये? भेंडी, फ्लॉवर, कोबी, दोडका, गिलकं, पालक, बटाटा ह्या भाज्या तुम्ही खाऊ शकता. तसंच गाजर, बीट, काकडी हे पण खाऊ शकता. चहा, कॉफी, दूध, ताक पिऊ शकता. तुम्ही दही खाऊ शकता, दूध पण घेऊ शकता. साबुदाणा खीर पण तुम्ही पिऊ शकता. पारायण काळात तुम्ही शेंगदाणे पण खाऊ शकता. पहिल्या दिवशी तुम्ही पोळी खाणार असाल तर सात दिवस तुम्हाला पोळीच खायची आहे. ज्वारीची भाकरी पण तुम्ही खाऊ शकता. तांदूळ वर्ज्य आहे. कडधान्य खाऊ नये. हे सर्व मांसाहार वर्ज्य आहे. परान्न वर्ज्यच करावं. पारायण काळात वेश ओलांडू नये. पारायण करणं म्हणजे त्याग करणं. तुम्हाला पायाचा, पाठीचा, कमरेचा त्रास असेल तर तुम्ही खुर्चीवर बसून वाचन करू शकता. गादीवर झोपू नये. पारायण करताना चादर, सतरंजी, कपडे हे वेगळेच असावे. हे सर्व फक्त पारायण काळातच वापरावं. चामडी वस्तूंचा वापर करू नये. पारायण काळात कोणी वारलं तर एखाद्या दुसऱ्या व्यक्तीकडून ते वाचन करून घ्यावं. वाचनात खंड पडू देऊ नये. दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत सेवा करू नये. गुरुचरित्र पारायण पहाटे साडेतीन ते दुपारी चारपर्यंतच वाचन करावं. पारायण घरात करणार असाल तर रोज गोमूत्र शिंपडावं. संध्याकाळी पारायण वाचन अजिबात करू नये. साधे सोपे नियम आहेत. नियमांचं आवर्जून पालन करावं. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.